Marathi नववर्ष गुढीपाडव्याला अनेक कुटुंब सोनं खरेदी करतात, ही आपली प्रथा आहे. यंदा मात्र गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोनं आणि चांदीच्या किमतींनी उंच उंच गुढी उभारली आहे. गुढीपाडव्यापूर्वीच सोनं आणि चांदीनं महागाईची गुढी उभारली. दोन्ही धातूत दरवाढीचं तुफान आलंय. आठवड्याच्या सुरुवातीला दोन्ही धातूत घसरण दिसली, तर त्यानंतर सलग 3 दिवस सोन्याचा दर वाढला. चांदीने तर काल कहरच केला. सोनं जवळपास 1600 रुपयांनी वाढलं, तर चांदीनं 3000ची झेप घेतली. पाडव्याच्या मुहूर्तावर सोन्यानं 90,000चा टप्पा ओलांडला, तर चांदी 1,05,000च्या पुढे पोहोचली आहे. आता सोन्याच्या आणि 1 किलो चांदीचा भाव काय आहे ते जाणून घेऊयात. तर गुड रिटर्न्सनुसार आता 22 कॅरेट सोनं 83,550 रुपये प्रति 10 ग्राम म्हणजे 1 तोळा, तर 24 कॅरेट सोन्याचा भाव हा 91,130 रुपये प्रति 10 ग्रॅम म्हणजे 1 तोळा इतका आहे. सोमवार मंगळवारी दोन्ही दिवस चांदीच्या किमती स्थिर राहिल्या. बुधवारी चांदी 1000 रुपयांनी वधारली. गुरुवारी दरात बदल झाला नाही, तर शुक्रवारी चांदी 3000 रुपयांनी महागली. गुड रिटर्ननुसार 1 किलो चांदीचा भाव सध्या 1,05,000 रुपये आहे.